नये जरी तुझ मधुर उत्तर, दिदला सुस्वर नाही देवे, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, नाही तया वीण भुकेला विठ्ठल. येईल तैसा बोल राम कृष्ण, येईल तैसा बोल राम कृष्ण, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, नाही तया वीण भुकेला विठ्ठल. देवापाशी मागे आवडीची भक्ती, देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेशी प्रीती भावा बळे, विश्वासेशी प्रीती भावा बळे, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, नाही तया वीण भुकेला विठ्ठल. तुका म्हणे मना सांगतो विचार, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस, धरावा निर्धार दिसेंदिस, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, नाही तया वीण भुकेला विठ्ठल. येईल तैसा बोल राम कृष्ण, येईल तैसा बोल राम कृष्ण, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, नाही तया वीण भुकेला विठ्ठल, नाही तया वीण भुकेला विठ्ठल. रामकृष्ण.
भारी छान.
छान हा.
दोन्ही अभंग दोन्ही अभंग खूप छान झाले.
राम.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
महाराज, एक प्रश्न विचारू का?
हा, विचारा विचारा.
ते विदेह मुक्त आणि जीवनमुक्त या दोन्हीतला फरक सांगता येईल का?
हो ना, काय सोपं आहे ना, त्या शब्दामध्येच आहे ना. हे बघा, जीवन म्हणजे जिवंत देह ज्यांचा जिवंत आहे असे मुक्त, बर का.
हा.
ज्यांचा देह अजून पडला नाही पण मुक्ती प्राप्त करून घेतलेली आहे,
हम्म. हम्म.
आणि विदेह विगतः देहा, ज्यांचा देह पडलेला आहे असे मुक्त.
आणि मग जनक राजांना तर विदेह मुक्त म्हणायचे ना जीवन असताना सुद्धा.
देह बरोबर. जनक राजांना विदेही मुक्त का म्हणायचे? त्यांचं नाव विदेह मुक्त होतं एक. आणि असं असं आता त्याची छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगतो, दोन मिनिटं. विदेह मुक्तीचा आनंद काही वेगळा आहे.
हम्म
जीवन विदेह ऐका, कोणाच तरी हे चालू स्पीकर, शोभाताई स्पीकर चालू,
नाही. भारती.
शोभाताई स्पीकर चालू आहे. हा, तर विदेह मुक्तीचा आनंद विलक्षण का? जीवन मुक्तीमध्ये कधी कधी दुःख येऊ शकतं. समजा एखादा महात्मा जिवंत आहे, मुक्त आहे ही गोष्ट खरी, पण जिवंत असताना प्रपंचातलं एखादं दुःख त्याच्या वाट्याला येऊ शकतं.
हम्म
कधी कधी बोध जास्त होऊ शकतो.
हम्म. हा, प्रारब्धानुसार झाले वाटत.
म्हणजे ज्ञानेश्वर महाराज आळंदीत असताना जीवनमुक्त होते, पण ताटी लावून बसावं लागलं ना, राग आला, लोकांनी अपमान केला, कधी कधी दुःख होऊ शकतं. पण विदेह मुक्त झाल्यानंतर दुःखाचा प्रश्नच नाही. म्हणजे दुःख कुठल्याही पद्धतीचं त्यांना भोगावं लागत नाही, कारण प्रारब्धच नाही राहिलं, देहच नाही राहिला तर दुःख काय होणार.
हम्म हम्म. आणि ते कृपण ब्राह्मणाचं वर्णन ते कशामध्ये मोडलं जातं मग?
मग एक मिनिट हा, हे पूर्ण विषय होऊ द्या, मग एक आपण सांगू. तर विदेह मुक्तीचा आनंद विलक्षण आहे ना, वेगळा आहे. पण अशा विदेह मुक्तीचाच आनंद ते देह असताना भोगतात, एवढा त्यांचा अधिकार. मग आमच्या तुंतुने महाराजांनी याच्यावर असं सांगितलं होतं की हा, तुंतुने महाराजांनी असं सांगितलं होतं की एका घरी अं, दोन सुना, सासू, मोठा परिवार, आणि सासूला तीर्थयात्रेला जायचं होतं बरं का.
हं.
मग सासूने काय केलं, त्या दोघींनाही बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं, हे बघा मी आता यात्रेला जाती आहे, तर तुम्ही दोघींनी घर सांभाळायचं. मोठ्या सुनेला आपल्या तिजोरीच्या चाव्या तिच्या हातात दिल्या, सगळं समजून सांगितलं, हे बघ या लहान्या सुनेकडून सगळं व्यवस्थित करून घे, शेतीचं सांभाळ, नीट कर, सगळं मोठ्या सुनेच्या ताब्यात देऊन टाकलं. आणि सासू गेली तीर्थयात्रेला. आता सासू निघून गेली, सासू गेली म्हणजे तीर्थयात्रेला गेली का कायमची गेली नाही.
हं,
मग आता ही घरातली जी मोठी सून आहे ती सूनच आहे, पण सून असतानाच तिने सासूपणा भोगला, सासूपणाचा आनंद घेतला. घेतला की नाही?
हं, हं. हो.
आहे सूनच, पण सून असतानाच तिनं सासूपणाचा काय जो आविर्भाव असतो तो तिनं उपभोगला महिनाभर. म्हणजे घरात सगळ्यांना काम सांगणं म्हणा, पैसे देणं, तिजोरी सांभाळणं. तसंच आहे म्हटले हे महात्मे काही असतात की नाही, हे जीवनमुक्त असतानाच विदेह मुक्तीचा आनंद भोगतात,
हं,
म्हणून त्यांना विदेह मुक्त म्हटलं जातं. आहे जिवंतच, पण विदेह अवस्थेत असलेला महात्मा जो आनंद भोगतो तोच आनंद ही जिवंत असताना भोगतात, म्हणून यांना विदेह मुक्त म्हटलंय जनक राजाला,
हं.
असं सांगितलं. हा, आता काय म्हणत त्यामध्ये तुम्ही?
ते कृपण ब्राह्मणाचं कुठे मोडलं जातं मग?
हम्म, कृपण ब्राह्मणचं जीवनमुक्तच म्हणायचा.
हं, हं.
त्याला त्रास देत होते ना सगळे, सगळं सहन सहन करून आपल्या आनंदात राहायचा.
हो हो.
काय काय त्याचं नाव?
कदरी म्हटलेलं आहे त्याच्यात.
कदर्यू, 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 हा कदर्यू ब्राह्मण. समजलं का उत्तर का नाही?
हो हो हो, समजलं.
ठीक, थांबूया मग.
रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी, मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी राजकुमारी, दीन रानटी वेडी शबरी, वेडी शबरी, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, तुझ्या पदांचे अखंड चिंतन, ही माझी साधना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. पतित पावना श्री रघुनाथा, एकदाच ये जाता जाता. पतित पावना श्री रघुनाथा, एकदाच ये जाता जाता. पाहिन पूजिन टेकिन माथा, पाहिन पूजिन टेकिन माथा. तोच स्वर्ग मज इथेच येईल, तोच स्वर्ग मज इथेच येईल. पुरेपणा जीवना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना.